आता ह्याच्या लग्नाच्याच वेळेला आम्ही जेव्हा एकत्र येऊ तेव्हाच, नाहीतर इथे म्हणजे येणं म्हणजे एकत्र तर नाही, कधी आम्ही आलो, कधी कोणी आलं, कोणी आलं, अशा प्रकारेच येणं जाणं होणार. तर आजचा आमचा हा इकडचा शेवटचा दिवस. तर निघालो अगदी मन घट करून. ह्यांचं सगळ्यांचं लहानपण इथे गेलं, बालपण इथे गेलं, आई वडील, भावंड, हे सगळं तुटल्यासारखंच झालेलं आहे. कारण की बाबा तर आधीच गेले होते, आता आई होती, त्यांचंही काल निधन झालं. आता हे भावंड म्हणजे बोलतात ना की पूर्ण भाऊ बहीण सगळा परिवार पूर्ण.
एक पिढी संपली आमची इकडे, एक पिढी.
पाहिलं तुम्ही, त्याचं दुःख पण आहे. हे त्यांचं लहानपण इथे गेलं, हे सगळं म्हणजे आठवणी इथे त्यांच्या आहेत आणि हे सगळं सोडून इथून त्यांना निघून जायचं आहे. तुम्ही समजू शकता.
या घरामध्ये आम्ही लहानपणापासून जाऊन खेळत होतो इकडे.
हे बघा.
इथे ह्या घरामध्ये आम्ही बचपनापासून खेळलो, त्या जुलमेच्या घरी.
कुठल्या? हे अगदी आमच्या घराच्या समोरचं घर.
तिकडे जाऊया.
म्हणजे अगदी ह्या घराच्या समोरचंच घर आहे हे. तर आमचे दादा सांगत होते इथे हे खेळले. अजून काय तुमच्या आठवणी आहेत दादा? कोण कुठे पडलं, झडलं, काय झालं?
त्यांना शिवा देत गेलो, ते आम्हाला शिवा देत गेले, पण कधी आमची दुश्मनी नाही झाली.
म्हणजे हे तुम्ही बघा, हे घर आणि हे घर, म्हणजे ह्यांची भांडणं नेहमी होत होते.
हा, भांडायचो आम्ही, पण झगडा नाही.
मन भरून आलेलं आहे सगळ्यांचं लहानपणीच्या आठवणी.
ते काम करतो बंबूचं.
ते हे गाव सोडून निघाले मी.